तर हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आता मी कामाला चाललो आहे, तर म्हटलं थोडं व्हिडिओज वगैरे बनवूया, कारण खूप दिवस झाले मी व्हिडिओज वगैरे टाकला नव्हता यूट्यूबला, कारण मध्ये माझी तब्येत पण थोडी ठीक नव्हती, तर म्हटलं त्यामुळे मी जरा व्हिडिओ वगैरे काही बनवलाच नाही.
तर हॅलो मित्रांनो, आज ऊन वगैरे मस्त आहे आणि आज तारीख आहे 7 तारीख आहे. तर हॅलो मित्रांनो, आता जरा उसाचा ज्यूस पिऊ आणि निघू लगेच. तर हॅलो मित्रांनो, आता पोहोचलेलो आहे मी नालासोपारा स्टेशनला. तर बस आता निघायचं आहे आता आपल्याला ट्रेन पकडून लवकरात लवकर. तर हॅलो मित्रांनो, आता उतरलो आहे दादरला. आज तर काय वातावरण मस्त आहे, एकदम ऊन आहे. तर चला आता इथेच बाईक पार्क केली आहे, आता बाईक घेऊन लगेच निघू आता आपण. तर हॅलो मित्रांनो, पार्किंगला पोहोचलो आहे मी आता. तर बस आता निघू आता आपण इथून. मी ॲक्च्युली इथे दादरला स्टेशनच्या बाजूलाच पार्किंग करतो ॲक्च्युली बघायला गेलं तर. हे आपलं दादरचा 5 नंबर प्लॅटफॉर्म ट्रेन दिसत आहे आणि बस इथेच मी पार्किंग करतो. ही आपली आहे बाईक. तर बस आता घेऊ आणि लगेच निघू आपण. बस मित्रांनो, आता बाईक काढू आणि लगेच निघू. आपल्याला कामं आहेत आपली, म्हणजे जास्त नाहीत आज कामं, एक दोनच कामं आहेत, ती करायची आहेत आणि लगेच आपल्याला निघायचं आहे पटकन. आज ऊन पण खूप जास्त आहे, मला वाटतं ग्लव्स घालावे लागतील आज. ग्लव्स पण घालूनच घेतो, कारण ऊन पण खूप जास्त आहे. तर हॅलो मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे दादरला. बस दादरला छोटंसं काम आहे, तर जरा ते काम करतो आणि लगेच मग भेटू आपण. कारण मला जायचं आहे ॲक्च्युली चुनाभट्टीला. तर ॲक्च्युली थोडंसं ना मला पार्ट हवे आहे, तर तुम्ही बघू शकता. मी आता इथे दादरला लावले, बाईक लावले आणि आता मी जातो जरा थोडासा एक पार्ट आहे तुम्हाला घ्यायचा आहे, तो पार्ट घेऊन मग माटुंग्याला लावायचा आहे. तर त्यासाठी पार्ट घेण्यासाठी मी आलो इथे दादरला. बस हे इकडून घ्यायचं आणि लगेच आपल्याला निघायचं आहे चुनाभट्टीला. तर भेटू आता आपण लगेच थोड्या वेळात. तर हॅलो मित्रांनो, आता मी पोहोचलेलो आहे चुनाभट्टीला. बस आता इथे एक माझं काम आहे. मी दादरला निघालो, त्याच्यानंतर मी व्हिडिओ नाही बनवला.
तर बघू शकता. तर आता मी इथे माझे काम आहे ते करतो, नंतर भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. तर हॅलो मित्रांनो, जरा लगेच काम करून येऊ पटकन. तर हॅलो मित्रांनो, झालेलं आहे आपलं काम इथलं, चुनाभट्टीचं करायला आलो होतो ते. चला आता आपल्याला निघायचं आहे. तर चला मित्रांनो जाऊया आता परेलला, एक काम आहे ते आपल्याला करायचं आहे, त्यासाठी आपल्याला परेल लगेच निघायचं आहे लगेच इथून चुनाभट्टीवरून आता आपल्याला जायचं आहे परेल. तर चला निघू आता आपण. तर हॅलो मित्रांनो, लावलेली आहे बाईक पार्किंगला. तर चला निघू आता आपण लगेच, तुम्ही बघू शकता. तर हॅलो मित्रांनो, उतरलो आहे आता मी स्टेशनला, घरी चाललो आहे. तर हॅलो मित्रांनो, मी आता नालासोपाराला उतरलो आहे, मी आता जस्ट घरी चाललो आहे मी. तर हॅलो मित्रांनो, आता मी घरी चाललो आहे. तर म्हटलं पनीरची वगैरे भाजी घेतली, पनीर घेतलं आहे, पनीरची भाजी नाही घेतली, पनीर घेतलं. तर आज पनीरची. तर हॅलो मित्रांनो, बस आता मी फ्रेश वगैरे झालो आहे. तर चला आता लगेच मी जेवणाला सुरुवात करतो.
तर हॅलो मित्रांनो, पुऱ्या वगैरे मला वाटलं नव्हतं चांगल्या बनतील अशा, पण चांगल्या बनत आहेत. तुम्ही बघू शकता. तर आता मी पटापट पटापट बनवतो पुऱ्या आणि बनवून झाल्यानंतर भेटतो तुम्हाला लगेच.
तर हॅलो मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे बनवून आणि तर हे बघू शकता पुऱ्या वगैरे खूप छान बनल्या आणि ही पनीरची भाजी. तर मित्रांनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडलं की नाही आवडला ते पण तुम्ही सांगा. तर भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि गुड नाईट मित्रांनो, बाय बाय.